मालोजी बाबांचं या ठिकाणचं हे वास्तव्याचं मूळ ठिकाण. आणि मग मालोजी बाबा या ठिकाणी पूर्वीच्या का काळीसुद्धा मिलिटरीमध्ये होते आणि ते मिलिटरीमध्ये असल्यामुळे रामजी बाबांना मिलिटरीमध्ये जाता आलं आणि रामजी बाबा मिलिटरीमध्ये असल्यामुळे बाबासाहेबांना शिक्षणाची संधी त्यावेळच्या काळामध्ये भेटली, जी आपल्याला त्यावेळच्या असणाऱ्या समाजाला भेटली नाही.
भेटली. नाही.
हा त्यामधला फरक आहे. आणि म्हणून रामजी बाबांना एकूण चौदा अपत्य झाले.
अच्छा.
हां, त्यापैकी बाळाराम, आनंदराव, भीमराव, तुळसा, मंजुळा आणि गंगूबाई असे सहा मुलं जगली चौदापैकी.
अच्छा. हां.
हां, त्यापैकी रामजी बाबांना असं वाटतं की माझ्या एका मुलाचं लग्न या घरामध्ये, या भावकीमध्ये व्हावं, या राहत्या घरी या.
वा. हां. हां.
आणि म्हणून मग रामजी बाबा वर्षातून दोनदा या ठिकाणी मिलिटरीमध्ये असल्यामुळे ना मिलिटरीतून मुंबईला यायचे. मग महूला असेल, कुठं कुठं सातारला होते, महूला होते, मुंबईला येतात.
हां.
मुंबईचं त्यांचं मोठं वास्तव्य बी डी टी चालीमध्ये. मग तिथून ते मग तिथल्या लॉन्चमध्ये, पूर्वी लॉन्च होत्या, गाड्या नव्हत्या.
हां, दख्खन. हां.
हां, लॉन्चमध्ये जहाजामध्ये बसायचं, दाभोळमध्ये यायचं, दाभोळमध्ये उतरून परत दापोलीमध्ये यायचं. दापोलीतून इकडे येताना बैलगाडी भेटली तर बरी, नाहीतर मग दोन दिवस चालत यायचं.
हं.
चालत चाळीस आणि सत्तावन्न किलोमीटर चालत यायचं यायचं.
चालत यायच्या.
पण आपल्या ह्या राहत्या घर त्यावेळेस अकरा बाय पंधराचं घर होते, हातावरती मोजलं जायचं, अकरा बाय पंधरा.
अच्छा. हां.
मग अशा प्रकारच्या या वास्तवामध्ये गवतारी घर आणि या घरामध्ये आजूबाजूला आमच्या लोकांची घरं होती.
ओके.
इथे या पटांगणात घरं होती, तेव्हा काढली गेली घरं. आणि असल्यामुळं नंतर मग आल्याच्या नंतर मग सर्व खेळणार. पण आमचे आजोबा सांगतात की बाबासाहेब इथं भीमराव आले की जरा इथल्या मुलांबरोबर खेळताना ना जरा दाटीवाटी करायचे, म्हणजे हे बरोबर माझं गोटे खेळायचे किंवा मग इथल्या लोकांच्या सर कोंबडी टाकून ठेवलेली असायची, उडून टाकायचे सकाळ सकाळ.
हां, हां, हां. म्हणजे बाबासाहेबांचं बालपण इथे गेलेलं आहे.
हा, बालपण इथे गेलं, म्हणजे जास्त वेळ नाही, आले दोन तीन दिवस की राहायचे, पुन्हा निघून जायचे.
वा.
मग अशा प्रकारे मोठ्या मुला, दोन नंबर मुलगा आनंदरावाचं लग्न या ठिकाणी ठरलं.
अच्छा, व्हेरी गुड.
हा, दोन नंबर मुलगा आनंदराव, हे दोघं पण शिक्षणासाठी होते.
हां, हां, हां.
मग राम बाबासाहेब शिकत, रामजी बाबा रिटायरमेंट झाले होते. आणि मग करत असताना ह्या मुलांचा किती खर्च, येणाऱ्या पेन्शनीवर या दोघांचा खर्च होत नव्हता, भागत नव्हता.
भागायचं.
मुलं बरीच, आणि म्हणून मग आनंदराव सांगितलं की तू आता शिक्षण बंद कर आणि जरा हातभार लाव नोकरीला.
हां.
आणि मग नोकरी करत असताना मग रामजी बाबा त्यांचा लग्न करण्याचा विचार केला.
बरोबर.
आणि मग ती मुलगी कुठली तरी मंडणमध्ये येतं म्हापळ गाव आहे, म्हापळ गावाच्या पुढे फाटा फुटतो ला महाडला जायला, तर पहिलं गाव गोमेंडी म्हणून आहे.
ओके.
हा गोमेंडी.
हां.
तर त्या गोमेंडी त्या ठिकाणी मुलगी नेमस्त केली. मुंबईतून सर्वजण आले इथं, त्या घरी राहिले. बाबासाहेबांना भीमराव इथे भीमराव बोलायचे, भिवा.
हां.
हा, मग त्यांना वाचनाचा छंद होता जास्त पूर्वीपासूनच. त्यांनी पुस्तक घेतले आणि वाचायला रानामध्ये गेले. गेल्याच्या नंतर मग शोधा शोधा, आता लग्नाला जायचं नवऱ्याला घेऊन, भिवा आहे कुठं, शोधताय शोधताय तर भिवा कुठे दिसत नाही. मग एका महिलेला विचारलं रानामध्ये, तर तो ना कोणतरी गेला इकडं. मग त्यांना बोलून आणलं, आंघोळ केली. इथून डोंगर आहे, आसावले म्हणून डोंगर आहे, आसावल्यातून पंधेरी, पंधेरीतून महाप्रळ, महाप्रळातून गोमेंडी गावात बाबासाहेब दरीफळातून चालत गेले.
हं, हं, हं.
पूर्वी अशी परिस्थिती की एकदा लग्नाला गेलं की त्या दिवशी परत येता येत नव्हतं, तर गाड्यांचा बंदोबस्त नव्हता.
शक्यच नव्हतं.
आणि दुसऱ्या दिवशी मग चालत इथं आले, दोन दिवस ही फॅमिली राहिली आणि तिसऱ्या दिवशी सर्व फॅमिली मुंबई.
हं, छान, छान.
अशा प्रकारचा प्रसंग आहे.
नाही, ते तुम्ही छान माहिती दिली त्याच्यामध्ये आणि
तर हे सुद्धा आपल्याला पाहायला दिसतंय स्मारक. अं, बाबासाहेबांना इथे छप्पनला झाला.
राईट. हां.
छप्पनला झाल्याच्या नंतर चौसष्ट त्रेसष्टला आनंदराज आंबेडकर तीन वर्षाचे होते.
राईट. हां.
त्याच्यानंतर मीराताई आंबेडकर, त्याच्यानंतर आपले हे बाबासाहेबांचे पुत्र भैयासाहेब आंबेडकर, हे तिघं जण आम्ही त्यांच्याबरोबर वज्रबोधी जे गोल्ड मेडलिस्ट होते, हां बंदे, ते सोबत घेऊन आले.
भैया हां. अच्छा. हां. बनते. हां.
त्याच्यामुळे बाबा बाबासाहेबांच्या अस्थि त्यावेळेस घेऊन आले एकोणीसशे त्रेसष्टला.
वा वा. अच्छा.
हा त्यापासून इथं असते आहे.
तेव्हापासून हे असली आहे.
आल्याच्या नंतर आम्ही अडुसष्ट इथून एक विहार बांधलं छोटं, आणि त्या विहारापासून तिथून अडुसष्ट पासून ही जयंती चालू झाली.
राईट. वा, व्हेरी गुड.
ते आज तागायत आम्ही ही जयंती करतो.
असं अ, तुम्हाला का वाटतं की का अ, या अ, मालोजी सकपाळांच्या घरी आलं पाहिजे?
हो, जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, मी माझे स्नेही सुहास वाघमारे आणि मित्र बापूसाहेब आम्ही आज अगदी एक संकल्प सोडून बाबासाहेबांचे जे मूळ गाव आहे आंबवडे ह्या गावी आज आम्ही खास भेट देण्यासाठी आलेलो आहोत. येथे आम्हाला बाबासाहेबांचे वंशज एक सकपाळ सर भेटले, त्यांनी अत्यंत छान माहिती दिली. आणि इथे आता आम्ही म्हणजे आपण आपण समाजात आपण जे काही थो थोडा एक आपला जो मध्यम वर्ग, शिक्षित वर्ग निर्माण झालेला आहे, डॉक्टर, इंजिनियर, प्रोफेसर, शिक्षक वगैरे ही सगळ्या मंडळींनी आपण ही आता ही वास्तू आम्ही इथे बघितल्यानंतर थोडं आमच्या असं लक्षात आलं की जशी लोक मक्केला, मुसलमान लोक मक्का मदिनाला जातात, हिंदूंची लोक त्यांच्या वाराणसी ह्या या त्यांच्या तीर्थक्षेत्री जातात, तशी आपली मंडळी, आपल्यातली जी मंडळी म्हणजे जुनी जी मंडळी आहेत, श्रद्धावान मंडळी, ते आवर्जून बाबासाहेबांच्या प्रत्येक ठिकाणी भेट देत आहेत. परंतु आंबडवे हे जे गाव आहे रत्नागिरी जिल्ह्यातलं, मंडणगाव तालुक्यातलं, हे थोडंसं त्या ज्या ज्या पद्धतीने जेवढं डेव्हलप व्हायला पाहिजे तेवढं डेव्हलप झालेलं वाटत नाही आहे. तेव्हा आपली समाजाची आज आम्ही एक संकल्प करून, मी डॉक्टर आहे, मी माझं एक धाडस नावाचं आत्मचरित्र लिहिलं आणि ते आत्मचरित्र ह्या पवित्र आणि पावनभूमीत देण्यासाठी मी माझ्या ह्या दोघा मित्रांबरोबर आणि स्नेहाबरोबर इथे आलो. आणि तर हे आमच्या अजून याच्यात काही संकल्प आहेत आणखी. आमच्याबरोबर जे आमचे बापूसाहेब आहेत, ते स्क्रिप्ट रायटर आणि डायरेक्टर आहेत, त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काही चित्र चित्रपटाच्या बाबतीत किंवा डॉक्युमेंटरीच्या बाबतीत विचार करत आहोत. तर त्याची सुरुवात करण्यापूर्वी या पवित्र भूमीचं एक दर्शन घ्यावं आणि इथून आपले आशीर्वाद घ्यावे म्हणून आम्ही इथे खास मुद्दा होऊन आलेलो आहे. मग आता आम्ही इथे जे बघितलं आणखी त्या इथे सकपाळ सरांनी सांगितल्याप्रमाणे इथे हॉल उत्तम आहे, सर्व उत्तम आहे, परंतु लोकांना जी म्हणजे सॅनिटेशनची जी सोय आहे तर ती होण्यासाठी आपल्याला थोडंसं मदत कार्य करावं लागेल. आणि आता आज आम्ही बापूसाहेब, मी आणि वाघमारे असा आमचा संकल्प आहे की जसे आपले इगतपुरीसारखं किंवा नाशिकसारखं, येवल्यासारखं सेंटर जर जसं डेव्हलप झालं आहे आणि तिथे लोक व्हिजिट देतात, भेट देतात, आणि तशी ह्या सेंटरला एक तीन दिवसाचं किंवा चार दिवसाचं वर्षातनं कमीत कमी एक किंवा दोन शिबिरं व्हावीत. आपल्या समाजातील सर्व लोकांनी इथे दोन तीन दिवस इथं राहावं. इथं आपल्याला छान धान ध्यानधारणा करण्यासाठी जागा आहे. इथे आपण आरोग्य शिबिरं, नंतर स्क्रिप्ट रायटिंगचं, स्तंभलेखनाचं, डायरेक्शनचे कोर्स इथं आपण मुलांना, लोकांना सगळ्यांना देऊ शकतो. काही म्हणजे आरोग्य शिबिराबरोबरच आणखी दुसरे काही जे आपले संकल्प आहेत, म्हणजे लोकांनी कसं लिहावं, का लिहावं, आणि त्याचबरोबर U P S C, M P S सीमध्ये मार्गदर्शन करणाऱ्या गोष्टी आपल्या म्हणजे समाजाला ज्या ज्या सामाजिक सुधारण्यासाठी किंवा वैयक्तिक सुधारण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आपल्याला करायला हव्यात त्या करण्यासाठी इथे आपण वर्षातनं संपूर्ण देशातनं, मी महाराष्ट्रातून म्हणत नाही, सं भारतातनं, संपूर्ण देशातनं आणि इव्हन परराज्यातनं देखील लोकांनी इथे येऊन तीन तीन चार दिवसाचं वास्तव्य करावं, इथे थोडी ध्यानधारणा करावी, थोडं समजून घ्यावं आणि एक जो बाबासाहेबांनी आपला जो शिकवलेला आहे धम्मदान करण्याचा संकल्प जर केला तर ही भूमी देखील अत्यंत आणि अत्यंत उत्कृष्ट आपण तिचं एक निर नवनिर्माण करू शकतो. आज आम्ही येताना आम्हाला तीच भीती होती की बाबा येताना रस्ता कसा असेल, जायला जमेल का. इतका सुंदर रस्ता आहे, इतका छान इथपर्यंत येण्याची व्यवस्था आहे. आणि इथे फक्त आपल्या सहकार्यातून आपण जर इथे लोकांची राहण्याची, लोकांच्या जेवणाची, लोकांच्या स्वच्छतेची जर सोय केली तर हे सेंटर आपण अत्यंत चांगल्या प्रकारे निर्माण करू शकतो. म्हणजे आपल्या अधिकारी असतील किंवा समाजसुधारक असतील, नेते मंडळी असतील, त्याबरोबर माझं सगळ्यात मोठं आव्हान आमच्या भगिनींना, आमच्या मुलींना, आमच्या समाज सुधारक ताईंना आणि एकंदरीत सर्व स्त्रीवर्गाला माझं आपल्या असं आव्हान आहे की त्यांनी ह्या गोष्टीत आवर्जून लक्ष घालावं. जमेल तसं इथे येऊन भेट द्या. आणि आता आम्ही, मी बापूसाहेब आणि आम्ही आता आमच्या संकल्पनेतून आपल्या सर्वांना आम्ही आव्हान करत आहोत. आणि इथून पुढे इथं आम्ही नियमित भेटी देऊन हे ही ही जी ही जी स्फूर्तीभूमी आहे, याचं नाव स्फूर्तीभूमी आहे, हिचं आणखी आपण कसं चांगल्या प्रकारे हिचं नवनिर्माण करू ही अशा असा एक आशावाद बाळगून आणि आपणा सर्वांना जय भीम आणि एक शुभेच्छा देऊन मी थांबतो. हे तर मस्त बाहेर फरशी बिरशी लावून टाकू छानपैकी जरा इथं. हे असं जाताना तरी लोक हा जरा चांगलं आहे, काय हरकत नाही, करूया इथं. बघा तो काहीतरी हे काहीतरी विकत विकत घेतलं काय दिसत नाही. या सर या. काय आहे
हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव, जिथे रामजी आंबेडकर यांचा जन्म झाला होता.
हे आपलीच वाडीतली घरं इकडे आहे.
अच्छा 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 अच्छा.
दादा, इथं तुमचं गाव इकडे आहे का
गाव नाही, हे संस्था त्यांची.
ते त्यांची संस्था.
आम्ही याला.
सगळं?
हम्म.